सर्वांना नमस्कार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपला पेशा क्षेत्रातील त्या कर्मचाऱ्यांसाठी, त्या अभियोग्यताधारकांसाठी, त्या उमेदवारांसाठी आहे की जे माननीय सुप्रीम कोर्टाच्या प्रत्येक हेअरिंगकडे लक्ष देऊन राहतात, लक्ष लावून असतात. अर्थात काल PESA भरती याचिका सुनावणी या ठिकाणी 19 सप्टेंबर 2025 रोजी होती. त्या सुनावणीच्या संदर्भामध्ये नेमकी अपडेट काय आहे ती अपडेट या ठिकाणी आपण बघणार आहोत. मुळात काल हेअरिंग झाली किंवा नाही, किंवा झाली तर नेमकं तिथं काय मॅटर झालं आणि आता पुढील हेअरिंग कधी आहे आणि त्या हेअरिंगमध्ये नेमकं काय घडणं अपेक्षित आहे किंवा काय घडू शकतं, तर या काही बाबींवरती मी तुम्हाला माझ्या आकलनाप्रमाणे तुम्हाला माहिती देण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. आता या सगळ्या बाबींचा जो काही उहापोह आहे तो पेशा क्षेत्रातल्या त्या कर्मचाऱ्यांवरती एकतर आधीच 5 सप्टेंबर 2025 ला एक दिवसाचा खंड देऊन यांच्या 11 महिन्याच्या नियुक्त्या कराव्या असा शासन निर्णय आदेश निघाला. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांकडे चर्चा झाली, मग तिथे आमदार वगैरे सगळे होते आणि त्यातूनही मार्ग निघाला नाही. आणि एकीकडे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ही भरती प्रलंबित असणं आणि त्याच्या हेअरिंग होणं. आता मित्रांनो काय झालेलं आहे की ते जवळजवळ ऑक्टोबर 2023 ला हे प्रकरण त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालं. 6 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर आणि 13 ऑक्टोबरला या ठिकाणी एजंटचं स्टेटमेंट आलं. म्हणजे जवळजवळ ऑक्टोबर 2023 ते आता पुढच्या महिन्यात ऑक्टोबर 2025, जवळजवळ 2 वर्षे या प्रकरणाला होत आहेत. अजूनही हे प्रकरण ऐकलेलं नाही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, कारण 13 ऑक्टोबर 2023 ला एजींनी स्टेटमेंट केल्यानंतर पुढे त्या प्रकरणावरती पाहिजे तशी हेअरिंग झालेली नाही. मग 19 सप्टेंबरला नेमकं काय झालेलं आहे आणि पुढे नेमकं काय होऊ शकतं याच्यावरती आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा तरच हा विषय तुमच्या लक्षात येईल, अन्यथा तुम्हाला हा विषय कळणार नाही. आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय, तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून PESA भरतीच्या निगडीत असलेल्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सहजगतीने पोहोचतील. आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, 19 सप्टेंबर 2025 ला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरती याचिकेची सुनावणी होती. 6 नंबरला मॅटर होतं आणि त्यामुळे ते होईल याची दाट शक्यता होती. परंतु काल कोर्ट नंबर 1 ला, तुमच्या माहितीसाठी सांगतो की कोर्ट नंबर 1 ला या PESA भरतीची सुनावणी होत असते. आपल्या या केसमध्ये 3 जजेसचं बेंच बसलेलं आहे. या बेंचमध्ये Chief Justice of India Bhushan Gavai साहेब स्वतः आहेत, त्यानंतर जस्टिस अंजारिया आणि जस्टिस विनोद चंद्रन या 3 जणांचं बेंच या आपल्या PESA केसच्या संदर्भामध्ये स्थापन झालेला आहे. आता याची आपण थोडक्यात पार्श्वभूमी आपण जाणून घेतोय की यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण आल्याच्या अगोदर ते मुंबई हायकोर्टामध्ये होतं आणि मुंबई हायकोर्टाने असा निर्णय दिला की सगळ्याच याचिका फेटाळून लावल्या आणि सगळ्या याचिकाकर्त्यांना म्हटलं की तुम्ही मॅट कोर्टात जावा, कारण मॅट कोर्ट याला एक ऑथॉरिटी आहे, पहिलं हे प्रकरण त्याने ऐकलं पाहिजे आणि मग तुम्ही आमच्याकडे या. पण सामाजिक विकास प्रबोधिनी या संस्थेने काय केलं की मॅट मध्ये न जाता त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज केलं. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला मॅट कोर्टामध्ये पाठवणं योग्य नव्हतं, आम्हाला या ठिकाणी आमच्यावरती अन्याय झाला, म्हणून ते हायकोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज करून माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आले. आता त्याची काल हेअरिंग होती. आतापर्यंत म्हणजे कालची जी हेअरिंग जर आपण बघितलं तर कालच्या हेअरिंगमध्ये काय गोष्ट घडलेल्या आहे, तर थोडी मागच्या हेअरिंगकडे जाऊ. 25 ऑगस्ट 2025 ला त्या ठिकाणी जे कोणी शासनाच्या वतीने ॲफिडेव्हिट सादर करणं असेल किंवा त्यानंतर इंटरव्हेनर जे झालेले आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सादरीकरण असेल, त्यानंतर त्याच्यावरती जे जे मूळ याचिकाकर्ते आहेत त्यांचं सादरीकरण असेल, ह्या सगळ्या गोष्टी काल पावेतो सगळ्या झालेल्या आहेत. ज्या नोटिसा जाणं होतं, म्हणजे एक फॉर्मॅलिटी म्हणून तुम्हाला समजावून सांगतो की एखाद्या याचिकाकर्त्याने म्हणजे जेवढे याचिकाकर्ते त्याच्यामध्ये इंटरव्हेनर झालेले आहेत किंवा सरकार पक्ष असेल, या सगळ्यांना आपण एखादी गोष्ट तिथे मांडतोय तर त्याची प्रत द्यावी लागते, त्याला नोटिसा जातात, मग त्याचं उत्तर सगळ्यांना मिळतं. म्हणजे कुठलीही गोष्ट याच्यामध्ये गुपित राहत नाही, ह्या सगळ्या त्यांना द्यावं लागतं आणि तिथपर्यंत ते पोचतं. आता यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता झालेली आहे. मुळात कोणाला काय म्हणायचं आहे ते लेखी स्वरूपात मांडलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती जे लेखी स्वरूपात मांडले त्याच्यावरती काउंटर क्लेम सुद्धा लेखी स्वरूपात आलेला आहे. आता मित्रांनो, काल हीच गोष्ट झालेली आहे 19 सप्टेंबरला की सर्वांचं या ठिकाणी सबमिशन कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे तुम्ही ऑफिशियल रिपोर्ट जर माननीय सुप्रीम कोर्टाचा बघितला आणि आज आलेली जी कोर्ट ऑर्डर आहे त्यामध्ये जर बघितलं तर सगळं सबमिशन झालेलं आहे. आता पुढे काय होऊ शकतं मित्रांनो, तर आपल्याला नवीन सुधारित तारीख देण्यात आलेली आहे 6 ऑक्टोबर 2025. म्हणजे सुरुवातीला 7 ऑक्टोबर होती, त्यानंतर काल पुन्हा लगेच त्याच्यात बदल झाला आणि 6 ऑक्टोबर 2025 ला आता ही हेअरिंग होणार आहे. या हेअरिंगमध्ये काय होऊ शकतं ते आपण त्याच्यामध्ये थोडक्यात बघू की एकतर सगळं सबमिशन झालेलं आहे, ज्यांना जे म्हणायचं आहे ते त्यांनी लेखी स्वरूपात मांडलेलं आहे. यामध्ये आता एकतर जे सबमिशन झालेलं आहे, मग एकतर जे इंटरव्हेनर झालेले आहेत त्या लोकांची मूळ याचिका, त्यांचं म्हणणं माननीय सुप्रीम कोर्ट ऐकून घेईल आणि जर त्याच्यामध्ये काही तथ्य वाटलं तर जे इंटरव्हेनर आहेत त्यांना पुढे बोलण्याची संधी दिली जाऊ शकते, म्हणजे शक्यता आहे दिली जाऊ शकते त्यांचं जे काही प्रकरण आहे ते. आणि त्यांचं सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra या दोघांमध्ये त्यांनाही काहीतरी मांडायचं आहे, कारण आम्ही स्वतः बाधित झालेलो आहोत, अशा प्रकारे ते त्यांची बाजू मांडू शकतात. पण ते माननीय सुप्रीम कोर्ट ठरवेल की हे इंटरव्हेनर म्हणून घ्यायचं किंवा नाही घ्यायचं. जर त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टाने जर ते ऍक्सेप्ट केलं तर ते भविष्यात बाजू मांडू शकतात, ही एक गोष्ट होऊ शकते. जर माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांची याचिका जर फेटाळून लावली तर मात्र ते ह्याच्यातून बाहेर पडेल. ह्या दोन शक्यता होतील. पण संबंधित जे काही कर्मचारी आहेत हे या प्रकरणामध्ये स्वतः बाधित झाल्यामुळे कदाचित माननीय सुप्रीम कोर्ट त्याचा पॉझिटिव्ह विचार करू शकतो. दुसरी गोष्ट काय होऊ शकते की या इंटरव्हेनर अर्जावरती त्या ठिकाणी सुनावणी झाल्यानंतर माननीय सुप्रीम कोर्ट डायरेक्टली ह्या विषयाकडे जाऊ शकतं की सामाजिक विकास प्रबोधिनी ही संस्था माननीय सुप्रीम कोर्टामध्ये का आली, त्यांचा मूळ हेतू काय आहे तो एकदा समजावून घेऊ शकतं आणि त्यामध्ये हा निर्णय देण्या इतपत पोहोचू शकतं की माननीय मुंबई हायकोर्टाने दिलेला जो निर्णय आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे हे त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्ट पहिल्यांदा ठरवू शकतं. आणि ही शक्यता आहे, मी काही सुप्रीम कोर्टाच्या वरती नाही आहे, Supreme Court is a Supreme Court आहे आणि त्यापुढे कोणीही नाही. तर या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्ट हा एक अन्वयार्थ लावू शकतं की माननीय हायकोर्टाने दिलेला निर्णय योग्य होता की अयोग्य होता. जर माननीय सुप्रीम कोर्ट म्हणलं की तो अयोग्य होता तर हे प्रकरण आम्हीच ऐकतो म्हणून ते हे प्रकरण माननीय सुप्रीम कोर्ट स्वतः ऐकून घेईल किंवा त्याच्यामध्ये काही आदेश देऊ शकतं. किंवा दुसरी बाजू ही होऊ शकते की सुप्रीम कोर्ट म्हणू शकतं की मुंबई हायकोर्टाने दिलेला योग्य निर्णय होता, तर मग मात्र या सर्व याचिकाकर्त्यांना पुन्हा मॅट कोर्टामध्ये जावं लागेल. ही एक गोष्ट होऊ शकते, म्हणजे दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट ही होऊ शकते की जर ह्या सगळ्यांचं आर्ग्युमेंट्स ऐकलं, कारण आता यामध्ये सबमिशन सगळं झालेलं आहे, त्या ठिकाणी अर्जदार स्वतः सामाजिक विकास प्रबोधिनीचे सिनियर ॲडव्होकेट, त्यानंतर सरकार पक्षाचे ॲडव्होकेट आणि इंटरव्हेनर या तिघा यांचे ॲडव्होकेट, हे तिघांनीही बाजू म्हणजे याचा अर्थ आर्ग्युमेंटद्वारे त्यांनी बाजू मांडली तर त्याच्यामध्ये काहीतरी कोर्ट आदेश देऊ शकतो. म्हणजे हे जर मूळ प्रकरण ऐकून घेतलं तर त्या ठिकाणी आदेश देऊ शकतं आणि निर्णय राखीव ठेवू शकतं. त्यामुळे 6 ऑक्टोबर 2025 ची हेअरिंग अत्यंत महत्वाची अशी हेअरिंग आहे, कारण कालच्या हेअरिंगला सगळं सबमिशन झालेलं आहे. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी निर्णय घेण्या इतपत किंवा निर्णय मुख्य याचिकेची सुनावणी सुरू करण्या इतपत पोचलेला आहे आणि ते मुख्य याचिकेकडे कूच करू शकतं. तर 6 ऑक्टोबरला एकतर इंटरव्हेनर झालेल्या उमेदवारांचं म्हणणं आणि त्यांच्या याचिकेचं काय करायचं हे, त्यानंतर हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाचं त्या ठिकाणी निर्णय घेणं आणि जर झालं तर त्या ठिकाणी मग मूळ याचिका सामाजिक विकास प्रबोधिनी आणि इतर ज्या याचिका आहेत त्यांचं मूळ जे मागणं आहे किंवा मूळ जो त्यांचा विषय आहे त्याच्यावरती हेअरिंग्स घेणं आणि मग त्या हेअरिंग झाल्या की अंतिम निर्णयापर्यंत पोहोचणं, हे एकंदरीत ह्या गोष्टी घडू शकतात. ही एक शक्यता आहे. माझ्या आकलनामध्ये जे मला कळतं ते मी तुमच्यापर्यंत सांगतो. आता यामध्ये इंटरव्हेनर जे झालेले आहेत कर्मचारी त्यांच्या बाजूने काय एखादी गोष्ट घडू शकते, तर एक तर त्यांचा जो अर्ज आहे तो अर्ज सुप्रीम कोर्ट ऍक्सेप्ट करू शकतं की ठीक आहे, तुमचं जे म्हणणं असेल ते आम्ही ऐकून घेऊ. एक दुसरी गोष्ट की त्यांना त्यांचं जे काही मागणं आहे त्यामध्ये कोर्टाला असं वाटलं तर काही इंटरिम रिलीफ देऊ शकतं, म्हणजे तात्पुरता आदेश देऊ शकतं. त्यांनी जे मांडले त्या बेसिसवरती असेल. आता त्यांनी जे काही मांडलेलं आहे ते त्यांना माहिती आहे, ते इंटरिम रिलीफ त्या देऊ शकतं किंवा मग या ठिकाणी सुप्रीम कोर्ट त्यांची याचिका जी आहे ती फेटाळू शकतं. ह्या तीन गोष्टी होऊ शकतात. बाय होप आपण त्या ठिकाणी सकारात्मक राहू की कर्मचाऱ्यांची याचिका स्वीकारली जावी आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्याच्यावरती काहीतरी इंटरिम रिलीफ म्हणजे सुप्रीम कोर्टाने द्यावं, ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 25 ऑगस्ट 19 सप्टेंबर या दोनही दिवशी जे काही सबमिशन होणार होतं ते सगळं सबमिशन झालेलं आहे. त्यानंतर आता 6 ऑक्टोबर 2025 ला हेअरिंग होणार आहे. बघूया त्या दिवशी हेअरिंग होते का. पण 6 ऑक्टोबर नंतर 6 ऑक्टोबरला ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळाली तर माननीय सुप्रीम कोर्ट मूळ याचिकेच्या हेअरिंगला सुरुवात करू शकतं. आणि मग मूळ याचिकेची एकदा हेअरिंग सुरू झाल्या की हे आरक्षण कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे याच्यावरती सुनावण्या होऊ शकतात. कारण सामाजिक विकास प्रबोधिनी यांची जी मूळ याचिका आहे ती याचिका याच बेसिसवर आहे की महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यपालांच्या माध्यमातून TSCच्या शिफारशीनुसार जे शेड्यूल एरियामध्ये 100%, 50% आणि 25% रिझर्वेशन दिलेलं आहे ते संविधानाला धरून नाहीये. फंडामेंटल राईट्स या अर्थात मूलभूत अधिकार जे 14, 15 आणि 16 अंतर्गत येतात ते आमचे पायदळी तुडवले गेलेले आहेत असं त्यांचं कोर्टामध्ये म्हणणं आहे. आणि त्यामुळे मूळ याचिकेवरती या अर्थात आरक्षण धोरणावरती त्या ठिकाणी सुनावणी होऊ शकते आणि सुप्रीम कोर्ट त्या अंतिम निर्णयापर्यंत पोहोचू शकतं. बघूया पुढे काय होईल ते सुप्रीम कोर्ट ठरवेल, आपण फक्त एक शक्यता मांडत असतो. तर मित्रांनो, तुमचे जे काही फोन आणि मेसेजेस यायचे की सर काय झालं काय झालं, हेअरिंग झाली की नाही, तर कालच्या दिवशी सगळं सबमिशन झालेलं आहे आणि कोर्टाने हे लिस्ट केलेलं आहे की आता सगळं सबमिशन झालेलं आहे, आता आपण 6 ऑक्टोबरला याचिका आर्ग्युमेंट्स ऐकून घेण्यासाठी सुरुवात करूया. तर तुम्हाला हे कळालं असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला कळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्व कर्मचारी सरकारपर्यंत जाईल. आपण थांबतो याच जय भारत, जय संविधान.